तुम्हाला माहिती आहे का, आज माझ्याकडून आहे ना मोठी चूकच झाली आणि आज ती चूक मी तुमच्यासोबत शेअर करते. तर इथं ना माझ्याकडून भात जास्त शिल्लक राहिला आणि पाहुणे आली होती, मला सुद्धा भाताचा अंदाज कळालाच नाही. मग भाताचं काय करायचं म्हणून मी ना भातापासून अगदी झटपट आणि चटपटीत नाश्ता कसा करायचा. बऱ्याचदा आपण भात जास्त राहिला तर फेकून देतो, पण फेकून न देता असा चटपटीत जर नाश्ता बनवला ना तर हा नाश्ता तुम्ही कशाचा बनवलाय कोणालाही कळणार नाही, इतका झटपट तयार होतो. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला ना अगदी झटपट आणि चटपटीत नाश्त्याची रेसिपी दाखवणार आहे. पटकन रेसिपीला सुरुवात करते. केला नसेल ना अजूनपर्यंत ट्राय तर नक्की करून बघा. आणि हो, आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. चॅनलला लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. सुंदर नाश्ता झालाय, मी याचा आस्वाद घेणार आहे. कुणालाच कळणार नाही की हा नाश्ता तुम्ही नक्की कशापासून बनवलाय तो. शिजत घालायचं टेन्शन नाही, भिजत घालायचं टेन्शन नाही, तयार भात असतो, डायरेक्ट करायचा. चला सुरुवात करूया. तर इथं बघा, हा अर्धा किलोचा तरी भात असेल. काय झालं, आदल्या दिवशी पाहुणे आले आणि दुसऱ्या दिवशी आहे ना भात शिल्लक राहिला आणि आपल्याला पोळीचा किंवा भाजीचा अंदाज कळतो, पण भाताचा अंदाज लवकर कळतच नाही की भात कोण किती खायला आणि कोण नाही खाणार येतो. तर माझ्याकडे हा एवढा भात शिल्लक राहिलाय, पण आता एवढा भात शिल्लक राहिलेला फेकून द्यायचं म्हटलं तर थोडंसं टेन्शन येतं. आणि आपण कशासाठी करतो, ह्याच्यासाठी सगळं करतो ना, आणि मग एवढं करायचं आणि डस्टबिनमध्ये फेकून कशाला द्यायचं. म्हणून मी आज तुम्हाला आहे ना शिळ्या भातापासून अगदी झटपट आणि चटपटीत असा नाश्ता दाखवणार आहे. तर इथं हा भात पहिल्यांदा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. भात सगळा हा असा काढून घेते. तर हा जो तांदूळ होता ना माझा, तो चिकट तांदूळ आहे, म्हणजे इंद्रायणी तांदूळ आहे हा. तर बघा, यावर आहे ना थोडंसं पाणी घालून घेते. पाणी घातल्यामुळे काय होईल, व्यवस्थित असं वाटलं जाईल आणि मिक्सर आहे ना तो अगदी गरगर जास्तच फिरणार नाही. इथे एक बाउल घेतला, या बाउलमध्ये ना हा वाटलेला भात सगळा काढून घ्यायचा. आणि दुसरी बॅच सुद्धा अशीच वाटून घेते बरं का मी. तर इथं बघा, सगळा भात हा वाटून घेतलेला आहे मी मिक्सरमधून. आता यामध्ये ना चवीनुसार मीठ घालायचंय. तर भात शिजवताना सुद्धा आपण मीठ घालतो, म्हणून मिठाचा अंदाज थोडासा बेताना ठेवायचा. यामध्ये ना इथं मी दही घेतलेले, तर हे ताजं दही आहे ते सुद्धा घालून घेते.
इथं बघा अर्धा कप मी बारीक रवा घेतलाय, हा झिरो साईजचा रवा घेतलाय, हा सुद्धा मी घालून घेते यामध्ये. आता जे रवा आणि तांदळाचं मिक्स होतं ना ते व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. रव्याच्या यामध्ये गुठळ्या अजिबात राहून द्यायच्या नाहीयेत. तर तुमच्याकडे जरी थोड्या प्रमाणामध्ये भात शिल्लक राहिला ना तरी तरी सुद्धा आहे ना तुम्ही त्याचा असा नाश्ता करून घेऊ शकता. खरंच खूप छान चटपटीत लागतो. आणि जर शिल्लक राहिला ना भात तर असा नाश्ता तुम्ही जर बनवला ना तर भात अजिबात फेकून देणार नाही. किंवा आहे ना बऱ्याचदा आहे ना उन्हाळ्यामध्ये तरी बघा भात जर खराब झाला तर फेकून देणं वेगळी गोष्ट आहे आणि शिल्लक राहिला म्हणून फेकून देणं ही वेगळी गोष्ट आहे. तर हे चांगलं असं मिक्स करून घेतलंय आणि बघू शकता बॅटरची कन्सिस्टन्सी बघू शकताय तुम्ही, बॅटर मस्त असं सेट झालेले. पण हे अजून सेट होण्यासाठी ना यावर झाकण ठेवायचंय आणि एक दहा मिनिटं ना हे चांगलं असं रेस्ट करायला ठेवणार आहे मी, जेणेकरून जो रवा आपण यामध्ये घातलाय ना तो चांगला फुलून येईल आणि जो नाश्ता होईल ना तो सुद्धा मस्त असा फ्लफी तयार होईल आपला. तर बरोबर आहे ना पाच ते सहा मिनिटं झालेली आहेत, चेक करूया. तर बघा मिश्रण जे होतं ना ते पहिल्यापेक्षा चांगलं घट्टसर झालेले. आता तुम्ही ना यामध्ये कुठलेही मसाले तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता, पण मी जो मसाला घालणार आहे ना यामध्ये अगदी बेसिक मसाले यामध्ये घालणार आहे. तर इथं एक चमचा आहे ना बघा चिली फ्लेक्स घेतलेले थोडंसं, आणि इथं हे मॅजिक मसाला म्हणजे मॅगी मसाला घेतलाय, यांनी टेस्ट खूप छान लागते. आता आमच्या वेळेला काय मॅगी मसाला नव्हता, तर माझी आई जो मसाला यात वापरायची ना तो सांगते मी. तर यामध्ये ना ती सांबार मसाला घालायची, तर हे अख्खं पॅकेट मी घालून घेणार आहे. जर तुमच्याकडे सांबार मसाला असेल ना तो घातला ना तरी सुद्धा फ्लेवर खूप छान येतो. हे परत एकदा ना चांगला असं मिक्स करून घ्यायचंय. आता हे साईडला ठेवते. इथं ना मी तेलानं ग्रीस करून प्लेट घेतलेली, तेल लावलेले यावर, बाकी काही केलेले नाहीये. आता जे मिश्रण होतं ना ते यावरती असं घालून घ्यायचंय. तर अगदीच जाडसर सुद्धा थर द्यायचा नाही आणि अगदीच पातळसर सुद्धा याचा थर द्यायचा नाहीये. तर माझी ही प्लेट मोठी आहे म्हणून थोडंसं जास्त घालून घेणार आहे मी. आणि बघा अगदी व्यवस्थित असं घट्टसर झालंय मिश्रण आपलं, अगदीच पातळ झालेलं नाहीये.
आणि असा नाश्ता जर तुम्ही मुलांना करून दिला ना तर खरं सांगते भात हा वेस्ट सुद्धा जाणार नाही. ना थोडीशी चिली फ्लेक्स घालून घेते, दिसायला छान दिसतं म्हणून, बाकी काही नाही. वरतून आहे ना थोडीशी हिरवीगार कोथिंबीर, ऑप्शनल आहे पण ज्यावेळेस हे शिजून निघतं ना बाहेर त्यावेळेस आहे ना त्याचा सुगंध खूप छान येतो. इथे एका साईडला ना टोपामध्ये गरम पाणी करायला ठेवलंय मी आणि ही ताटली आहे ना यावर ठेवायची, यावर दुसरं झाकण ठेवायचं. हे व्यवस्थित असं हे वाफवून घ्यायचं. जितकं छान वाफवलं जातं ना तितकाच या भाताची आहे ना या नाश्त्याची चव खूप छान लागते. आणि एक दहा ते पंधरा मिनिटं चांगलं हे वाफवून घेऊया. ते बघा दहा मिनिटं ना चांगलं हे शिजवून घेतले, गॅस बंद केला आणि हे ना वाफेवर चांगलं थंड करून घेतलं. आता हे शिजलंय का नाही हे चेक करूया आपण. ते बघा चाकू पूर्ण असं क्लीन निघतोय, छान असं शिजलेलं आहे, कुठंही बॅटर लागत नाहीये चाकूला. तर याचे ना मी असे काप करून घेणार, तुम्हाला जसे काप हवेत ना तसे तुम्ही लहान छोटे मोठे करू शकता. खायला खूप टेस्टी लागतो बरं का. आणि आम आमच्या गावाला की नाही भात शिल्लक राहिला किंवा यात्रेचा बघा जेमतेम भात शिल्लक राहतो आणि परतून परतून तरी किती खायचा, मग असा केला ना थोडासा वेगळा नाश्ता की वेगळं खाल्ल्यासारखं सुद्धा वाटतं बघा. आता हे चांगलं आहे ना मी असंच कट करून घेते. एक तर सगळे बघा कट करून घेतले. आणि तुम्हाला सांगू का आमच्या गावाला का नाही लाईट सारखीच जात असते. तर एक शेव कडेचं काढून घेतलंय बघा, ते बघा छान झालंय की नाही, दिसायलाच अगदी छान दिसतंय. तुम्ही असं सुद्धा खाऊ शकता किंवा वेगळी पद्धत सुद्धा सांगणार आहे मी. आता हा किती केला तरी भात आहे या, तर तो चिकट तर असणारच का नाही. ते बघा बाकीचं काढून घेतलं बघा आणि असं मोकळं करून घेते. तर हा इंद्रायणी तांदूळ होता तो थोडासा चिकटच असतो, पण काप बघू शकता किती सुरेख आणि छान असे पडलेले. आणि यामध्ये दही घातले की नाही त्याच्यामुळे ना मस्त असं टेम्पटिंग लागतंय. आणि ज्याला कुणाला पहिल्यांदा द्याल का नाही तुम्ही त्यांना कळणारच नाही की हा पदार्थ नक्की कशाचा बनवलाय. यामध्ये जो मॅगी मसाला घातलाय ना त्याचा त्याची चव त्याचा सुगंध खूप छान उतरलाय. ते बघा इतके व्यवस्थित त्याचे काप निघालेत. आता हे काप आहेत ना मी साईडला ठेवून घेते आणि बघू शकताय अगदी पनीर असल्यासारखं दिसतंय की नाही. आणि शिवाय भाताचे म्हटलं ते लवचिक असणारच की, पण याला आहे ना पुढं ट्विस्ट काय द्यायचा आहे तो सुद्धा दाखवते. आता इथे कढई ठेवली गरम करायला, थोडंसं तेल घालून घेते यामध्ये.
यावरती थोडीशी मोहरी घालते. मोहरी छान अशी तडतडू द्यायची. मोहरी जितकी चांगली फुटती का नाही तितकाच बघा सुगंध चांगला येतो. मोहरी चांगली फुटली की यामध्ये जिरं घालून घेऊया. थोडंसं पांढरं तीळ घालते, ऑप्शनल आहे पण खमंगपणा खूप छान उतारतो. आता हे काप घालून घ्यायचे. आणि अगदी हलक्या हाताने पसरून. आता हा माझा इंद्रायणी तांदूळ आहे, तुमच्याकडे जो कुठला असेल ना अवेलेबल तो तुम्ही घातला तरी चालतो. एक दोन मिनिटं चांगलं परतून परतून घेऊया. आता लगदा झालेला नाही. आता एक एक पीस आहे ना डिशमध्ये काढून घेते मी. अगदी ढोकळ्यासारखा आहे ना याचा सुगंध येतो. तर बघा मस्त टेम्पटिंग नाश्ता करून तयार आहे, मस्त आकर्षक दिसतोय. आणि तुम्ही असा नाश्ता ना एकदा केला ना तर तुम्ही प्रत्येक वेळेस आहे ना भात जाणून बुजून जास्त कराल, कारण या हा नाश्ता बनवण्यासाठी.